रडू नको, काय होतंय आता, झालंय गणपती बाप्पा बरोबर ही डोंजा बाबा टाकू. बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
लाव मग हात हात.
चालला बघा आमचा गणपती इकडे बघितलं, आमचं मंडळ आहे सारं. नमस्कार मित्रांनो, तर आपले बाप्पा आले, एक 11 दिवस राहिले आणि आता बाप्पा चालले. बाप्पा चालले तुम्ही तुमच्या गावा, चैन पडे ना आम्हाला. काय ग फुलं?
काय माहिती.
माहितच नाही बाई. आता मला कोणाला माहिती राव. तर विषय असा आहे की आता आपले बाप्पा चाललेले, तर आता बाहेर आपला जे मंडळ आहे शिवशंभो प्रतिष्ठान गणेश मंडळ, मोठा गणपती मिरवणूक आहे, त्यामध्ये आपला गणपती त्यामध्ये द्यायचा आहे. त्यामध्ये पांडू आले, पूजा आली, परत त्याला पिवडे आहे, आपली समधी ऑल फॅमिली आली. पांडूचा गणपती आणि आपल्या घरचा गणपती, हे दोन्ही फॅमिलीचं गणपती तिथं द्यायचे आणि त्याबरोबर नुसतं डंग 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 नाचत जायचं.
लावून द्यायला की काय करू आता?
ए नाचायचं काय तिथं? तिथं नाचून दाखवायचं तर निघायचं.
वाटायला लागलं खरं.
नाच बरं. ए पूजा, तिला शिकव नाचायला.
नाचाय कसं नाचतात?
नाच.
नको.
अरे तू एक काम कर, तू डान्स क्लास घे, घराला हातभार होईल. ए, तू इंग्रजी क्लास घे.
चालतंय.
काय इंग्रजी क्लास घे, तेवढं घराला हातभार होईल. मी कसं मसाल्याचं बघतोय.
ती गन पावडर करून
तू कराटेचा तास घेतो का पिल्लू? कराटे तास घेतो का? कराटे तास घेतोय का? हाडकं फिडकं मोडायचं, मशाचं दुकान टाकायचं का?
घेते की.
जर मशाचं दुकान टाकणार आहे, हाडकं मोडायची कोणाची पाटफीड तर सांगा. हीच हीच अवसान झेपत नाही तुम्हाला, पायात पाय गोटपण पडते.
काय होतंय?
बघितलं कशी हुशार आहे तू, सपोर्ट करशील का?
हा हवा थोडीच करून देणार आहेत आपल्याला ना, आधी कशाला लागायचं?
बरं असू दे, इंग्रजी थोडं बोलून दाखव. आणि पूजा आता इंग्रजी भाषा, तिला म्हणलं 26 जानेवारी होतं, आता 15 ऑगस्ट जाते काय? नाही म्हणली, तिथं सारी मराठीत बोलतात, मला नको म्हणले तिकडे. मग म्हणलं इंग्रजीत असलं तर जाते, आपल्याला मराठी कळतच नाही, डोक्यावर जातं म्हणले. तिथं काय असेल ते कसलं, तिथं काय कळतं तुला इंग्रजी?
तिथं ड्रायव्हर मध्ये मराठी काय कळत मला.
इंग्रजी पाहिजे तिला माहिती आहे का? आणि ते बघा.
काय करणं
आणि इथं तुझं नाव सांग. हा काय? हा किरण. किरण आमची राजूची मैत्रीण. तुझं नाव सांग. त्रिशा. इकडे राधू. बघितलं तिघी जण कशा आहेत? हा बघा इकडे फोटो काढतो. हा बघितलं. आणि इकडं माझा डुक्या माव आणि इकडं पिवड्या. बघितलं पिवड्या. आणि बाहेर एकदम जोरदार चालू आहे नियोजन. तर चला, आपला गणपती आज वाईट वाटणार आहे आपल्याला. गणपती जाताना पांडू इकडे बसलाय. बघितलं, आताच एक व्हिडिओ बनवला. आणि आपला बाप्पा बघितलं, असं डेकोरेशन आहे. आता घर बुचबुच दिसणार आहे आपलं. हे आरती ताट केलेलं आहे. ओके, चला आरती करून घेऊया हा. आणि बाहेरचं नाही दाखव तुम्हाला कसं या.
विशेष खोल आहे हो का. ठीक आहे, ओके, चला. कसा चालू आहे, कसा जोर चालू आहे हो कृष्णा. हो ओमा ओमा बघा, ओम बघा. आणि आजची आरती घेतली पांडुने आणि पूजाने.
हिरे जडित मुकुट शोभतो करा.
पुरी चरणी गागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वर्णे मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय. गणपती पडू हे डोंच्या बाबा द्यायचा टाकून,
विसर्जन करा कुठं काय.
डोंच्या बाबा द्यायचा टाकून, डोंच्या बाबा द्यायचा टाकून. रडायला लागल्या. अगं द्यायचा हे डोंच्या बाबा टाकून. होय रे, डोंच्या बाबा टाकून द्यायचा का हे विसर्जन? हा?
लाकडाचं मोदक नाही चांगलं लागत, चव लागा.
दे. रडताय का तुम्ही? गणपती चाल म्हणून हो का, हिचं रडणंच असले बघितले हो का, हो का रडते. होय, रडणंच असले, काय करावं आता? आ हा, चला चला चला, घ्या गणपती. डोंजा बाबा ठेवतो बाबा, लाडका आहे आमचा. चला. अशा प्रकारे आपल्या गणपतीची आरती झालेली आणि प्रियंका गणपती घेतला. चला ठेवायला चल. कसा घ्यायची नोखी काढा आता मस्तपैकी. वाईट वाटते आता आमचं गणपती बाप्पा चालले. बघा समजा व्यवस्थित साईडला काढतो.
लाईट करंटच बसायला लागली ह्यांना बिल.
हा हा, हे काय अजून टाइम आहे बाप्पा.
अरे ओम, तुला नाही झेपणार बाळा, जड आहे.
ही माळ काढा, माळ काढा, माळ काढा. बघा ही माळ काढली साईडला. हं? सारे ओ ही
फोन लागा नाही मम्मीचा. अयो काय थोड्यासाठी पालत उलट करताय ओम, गाई चांगली नसते बरं का ओम.
धर ग कॅमेरा असा धरा.
त्याच्यामुळे शांततेने होऊ द्या ना जरा.
इकडे ये, इकडे ये.
तर आपले बाप्पा चाललेले, बाप्पांना म्हणतो पुढल्या वर्षी लवकर या. किंवा आता आम्हाला करमणार नाही, रोजचं घरचं आनंदाचं वातावरण, रोज आरती ही ती. आता घर लक्ष्मी गेल्या, बाप्पा पण चालले, घर बुचबुच दिसणार आहे आपलं. असो, पुढल्या वर्षी लवकर येतात. बाकी यांचा आशीर्वाद आपल्या बरोबर आहे. घ्यायचा.
हा, आता काय, आता ठेवायचं असतं नाही की घरात, किती वाईट वाटलं तरी.
गणपती घ्या साईडला साईडला.
लाव. तिथलं पण ठेवायला लागले तिथं.
हा, थांब थांब थांब. हा, थांब. हा, धर, धर.
हळू जाऊ हो, हात लावा एक जण. कृष्णाने एक न्याला छाट होता ते.
तर आपला गणपती असं घेतलेला आहे.
काका म्हणलं कृष्णाने न्याला.
हा, थांबा थांबा थांबा, असं असं धर. एक मिनिट प्रियंका, थांबव.
कृष्णा.
हा चला, हा चल चल चल, दमा दमा. हा गणपती गणपती गणपती. हा चल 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 चल. थांब एक मिनिट, इकडे गणपती ठेवायचा आहे. हा आपल्या गणपती काय
ए मागणे सपोर्ट मागणे सपोर्ट.
चालू वय
अरे चल, एडिटिंग करायचं लय काम आहे.
का? तर अशा प्रकारे मित्रांनो आपलं मंडळाचा गणपती ट्रॅक्टरमध्ये असा ठेवलेला आहे, बघितलं का? आणि आपली फॅमिली इकडे, पूजा, पांडव, प्रियंका. तर चला आता पूजा पांडव हे गेले. हा जायचं जायचं जायचं. हा हो ये. गेल्या वर्षी पण गेलतो आम्ही. तर अशा प्रकारे ठेवलेला आहे बाप्पा. तर अशा प्रकारे आपला गणपती मंडळात ठेवलाय. बाकीचं छोटं छोटं गणपती असा.
आधी.
तर आपल्या मंडळात सर्व गणपती असं ठेवलेलं आहे, बघितलं. आपला गणपती इथं आहे एक नंबरला. इकडं आमचं पैलवान ठेवतात गणपती.
बसवा की मग, कोण येणार आहे त्यांना बसवा ना आज.
होत आहे. अयो मोदक ठेवू गणपतीला.
चल खाली पडशील पडशील बाळा.
गणपती ठेवलाय बघा. आणि इकडं हलग्या वाजून जोरदार एकदम धिंगाणा चालू आहे, म्हणजे नाचते तो. असं चालू या बाप्पा.
दुसरं मंडळ आपलं बिहानात चालू. घरी आलो तर बघा बघितलं असं बुचबुच दिसायला लागलंय. बघितलं आपलं देवघर खाली. आणि अहो काही फळं हे राहिलेली न्यायला लागलो ते पाण्यात सोडायला. गेली समजे मिरवणूक पुढे गेली.